police bhartiला गोळा इव्हेंट असतो, पंधरा मार्क्स असतात अं, पन्नासपैकी पन्नासपैकी पंधरा मार्कला गोळा असतो.
नाही सारखं थोडं.
पंधरा मार्कला शंभर मीटर आणि वीस मार्काला आपला सोळाशे मीटर. तर गोळा अत्यंत महत्त्वाचा इव्हेंट आहे आपला, कारण अं, गोळ्यामध्ये जर आउट ऑफ मार्क्स आले तर तुम्हाला पंधरापैकी पंधरा भेटू शकतात. त्याच्यानंतर अं, तीन मार्क जर कटले तर ब- बाराच मार्क येतील तुम्हाला. मग त्यामुळे ते तीन मार्क्स न जाण्यासाठी काय प्रयत्न करा ते तुम्हाला सांगतो. तर गोळा पकडताना व्यवस्थित पकडायचा असं हातामध्ये, म्हणजे असं फेकताना हात लचकणार नाही. हो, अं, हात लचकणार नाही आपला, असं व्यवस्थित पकडायचा. आणि गोळ्यासाठी जे रिंगण असतं आपलं सर्कल, ते एक दहा म्हणजे आतून जर बिंदू पकडला ते एक दहा सेंटीमीटर आणि पूर्ण जे एक एक पंचवीस येतं ते अं, मागच्या मागच्या हां त्याचा परीघ एक पंचवीस अं, सव्वा दो अं, सव्वा दोन मीटर येते, म्हणजे दोन पंचवीस. आणि आतून जर घेतलं तर एक दहा मोजावं लागतं ते. आणि आपलं अंतर असतं साडेआठ मीटर. साडेआठ मीटरच्या वरती जर फेकलं तुम्ही आठ एकावन्न समजा, तर आपल्याला गोळ्याला आउट ऑफ मार्क भेटतात. त्याच्यानंतर अं, साठ सेंटीमीटरने कमी होतं, म्हणजे सात नव्वदला आपल्याला बारा मार्क. सात नव्वदपर्यंत जर आ- गोळा जा- गेला आपला तर सात नव्वद ते स- आठ सातच्या आठ अं, आठ पन्नासपर्यंत. त्याच्यानंतर असे पन्नास पन्नासने कमी होत जातं. तर गोळा पकडायचा कसा, गोळा असा व्यवस्थित आहे ना असं पकडायचा. आणि हे बघून घ्या, असं पकडायचा गोळा. आणि आता ज्याची त्याची ट्रिक्स वेगवेगळी असते. माझी म्हणजे मी तर खांद्यावरती ठेवतो. आणि फेकताना आहे ना काय करायचं माहिती का, असा गोळा आहे ना असा खाली नाही आला पाहिजे, म्हणजे हाईट हाईट आली पाहिजे. म्हणजे समोर गेला तो तर बरोबर व्यवस्थित, म्हणजे खाली येताना तुमचा गोळा आउट ऑफ जाईल बरोबर. हां, नाईंटी डिग्री. आणि पकडताना असा पकडायचा बरोबर, म्हणजे त्याची ट्रिक असते. आणि बरोबर फेकताना म्हणजे हाईटच गेली पाहिजे, हाईट गेली म्हणजे जर का तुमचा गोळा जर खाली गेला तर म्हणजे थोडं कमी पडण्याचे चान्सेस असतो. जर हाईट जर जास्त गेली तर स्पीडली जातो आणि त्याच्यामुळे गोळा कसा बरोबर मग नव्वद आपल्या काय म्हणतात ते नव्वद नव्वद अंश नव्वद डिग्रीच्या अंशमध्ये बरोबर अं, गोळा आउट ऑफ जातो तुमचा. हां, अशा पद्धतीने गोळा फेका.
अरे तो पोरे आउट ऑफ फेकतो रे, पार रे टेक्निक पा, बोल नका.
याचं काही नाही, फक्त आहे ना मागे जाताना आहे ना तू इथून इथून फेक. हा ना ना गोष्ट आहे, इथून फेकतोय गोळा बरोबर. तर एखाद्या वेळेस कसं रेसच्या मागे जायला नको, मग मागेच फाऊल होऊन जातो, फाऊल होऊन जातो मागे. हां, त्याच्यामुळे झिरो मार्क्स भेटण्याचे चान्सेस आहे त्याच्यामुळे. आणि पुढे जाताना बी थोडं सांभाळायचं बघ, म्हणजे हे जे अंतर आहे ना आतमधलं ते जास्त होतं घ्यायचं.
त्याला माहिती आहे, पण ऐकून घे.
हा
तेव्हा आहे. फक्त मेरी बाकी आहे. पोलीस पण नाही हुशार पोरगा आहे आपल्या ग्रुप पण.
जातोय, हाईट पण चांगली आहे, याच्यावर गोळा फेकला.
म्हणजे याचं अनुकरण करा पाहिजे सर्व.
हो हो, फक्त तो जागेवरून फेकतोय, जर मागून जर फेकला त्याने अजून तर बाहेर बी जाईन, म्हणजे थोडं स्पेस जर घेतला. हा
हे करा लवकर पटापट. पाय जोरात. काका तिकडे आका, का तिकडे आका.
हा हा गोळा बरोबर आहे.
बरोबर झाला
फक्त आहे ना इथून अंतर घेताना आहे ना इथपर्यंत समजा आहे रेस आहे ना, तर इथे उभं राहायचं थोडं मध्ये, कारण आहे ना इथं इथं जर कधी उभं राहिला तर मागे जाताना पाय मागे म्हणजे पाऊल व्हायची शक्यता आहे. मग थोडं पुढे जायचं, इथं थांबायचं मध्ये, थोडं असं अंतर घ्यायचं आणि मग पुढे जायचं.
तुला मागे फेकला तुझी लक्ष राहा आणि तू फेकून देशील तर
हे गोल रिंगणाच्या हां हां मध्यभागची रेस आणि इकडनं पण असती असते.
म्हणजे मध्यभागची रेस राहते.
तर काय करायचं काय करायचं इथून आहे ना असं पुढे आपला गोळा फेकायला जातोय समजा, गोळा फेकला आणि परत आहे ना पुढे बी जायचं नाही, इकडे बी जायचं नाही, या साईडला बी जायचं नाही, जी रेष आहे असं मागे यायचं मागे यायचं, त्याच्यानंतर या रेषच्या असं इकडे निघायचं किंवा इकडे निघायचं, या असे रेष दोन असतात त्या.
लय चांगला गेला तो तिथं असलेलं माहिती का तुला? हा बघ. बाजूला रे. पोट वाढवू रे.
हां, एकदम काय होईल तिकडे जर निघला ना गोळा फेकला आउट ऑफ फेकला तू आणि नंतर समजा
किंवा झूम कर.
नाही ना भाऊ.
निघताना इकडे निघला इकडे निघला म्हणजे इथं पुढचा पुढे चालला गेला समजा, तर काय करायचं या रेषच्या आहे ना मागे यायचं, म्हणजे इथं थांबला तू गोळा फेकून पुढे जायचं नाही, गोळा झाला नाही तर काय होईल आपण नंतर म्हणतो पुढे जर गेलं तर आपलं फाऊल होऊन जातो गोळा, तर मागे यायचं, दोन पावलं मागे यायचं, त्यानंतर बाहेरून निघून जायचं. हे रेषच्या इकडनं निघायचं नाही आणि या रेषच्या पुढे पण नाही जायचं. हं एवढं समज.
जे नवीन पोर आहे त्यांना व्यवस्थित बरं, हे खूप महत्वाचं आहे.
हां हां, तर नाही तर काही फायदा नाही आपला, पण तुम्ही आउट ऑफ गोळा फेकला तर काही महत्व नाही द्यायला.
तुला माहिती नव्हतं
नंतर आपण जर इकडे येऊन गेले पुढे गोळा आउट ऑफ फेकला आणि लगेच ते झिरो मार्क देऊन देईल तुम्हाला.
म्हणजे मागून जायचं.
तर काय करायचं, दोन रेषा असतात ना सेंटरला असतात त्याबरोबर, याच्या मागून निघून जायचं.
त्या मागून एवढं बेसिक गोष्ट लक्षात ठेवा बरं. गोळा जात नाही. या गोळा कितपर्यंत दिसायला पाहिजे रे मागे बघ.
व्यवस्थित फेकतोय फक्त तो पाहिजे, म्हणजे तिकडे जाताना तो असं जातोय ना थोडा असं जर गेला तर जास्त पुढे जाईल तो.
पाऊस
येड बनून गेला. उद्याचे दिवस. हा
उद्या करू आपण.
हा घरी मग काही लांब नाही तिथून, प- पंधरा वीस किलोमीटर तिथून एअरपोर्टहून. व्यवस्थित फेकतोय फक्त तो स्पीड पाहिजे फक्त थोडी अजून, होऊन जातो ऑटो.
कंटिन्यू प्रॅक्टिस पाहिजे पोरं
पण इथं तरी बी ना इकडनं उतार आहे, तिथं कसं एकदम असं हे असतं आपलं काय.
सतरा गेले बोल जायचंय आपण पोरीचं घ्यायचं थोडं. तुम्ही थोडं स्टिचिंग करा.
आता एक शेवटचा एक काम येतात. सांगा त्याला.
स्टेप घ्यायची कारण ना स्टेप ना नाही पडत ना. अरे स्टेप उलट जास्त जातो गोळा.
अरे जे पोलीस झाले, तू सांगताय, जास्त आहे.
नाही, तू जर जागेवर जागेवर आउट ऑफ गेला तर ठीक आहे, पण जर तू मागून स्टेप जर घेतली ना तर अजून पुढे जाईल गोळा.
मग ते प्रॅक्टिस करायला लागेल ना रे, तुला सांगतात तू इंग्रजी आजच्या हे पोरं येडे का?
पावलं का प्रॅक्टिस.
चार चार पाच पाच किती वर्ष भरती करतोय तू? मग या येड्या का? दोन वर्षापासून किती वर्ष दोन वर्ष पोरं
आम्हाला चार वर्ष लागले भाऊ.